प्रथा परंपरेनुसार रविवारी 7 जानेवारी रोजी सोलापूरच्या अष्टविनायकांचं मनोभावे पूजन करण्यात येऊन ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांचा यात्रा सोहळा निर्विघ्नपणे आणि यशस्वीपणे पार पडण्यासाठी साकडं घालण्यात आलं.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास यंदाच्या वर्षी शनिवार दिनांक 13 जानेवारीपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ होत असून या यात्रा सोहळ्याकडे तमाम भक्तगणांचं लक्ष लागून राहिलं आहे. यात्रा सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली असून महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, तेलंगणा तसंच कर्नाटकातील भक्तगणांना या यात्रा सोहळ्याचे वेध लागून राहिले आहेत. दरम्यान शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी सोलापूरच्या पंचक्रोशीत 68 लिंगांची स्थापना केली. सोन्नलगी अर्थात सोलापूरवर कोणतंही संकट अथवा अरिष्ट येऊ नये, येथील जनता सुखी, समाधानी आणि आनंदी राहावी यासाठी सोलापूरच्या आठही दिशांना अष्टविनायकांची स्थापना करून सोन्नलगी म्हणजेच सोलापूरचं संरक्षण केलं. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी शहराच्या अष्टदिशांना स्थापन केलेल्या या अष्टविनायकांना मोठं महत्त्व आहे. पूर्व दिशेला वीरेश गणपती कुंभारी, आग्नेय दिशेला बेनक गणपती होटगी, दक्षिण दिशेला धुळी महांकाळ गणपती श्री रेवणसिद्ध मंदिर, नैऋत्य दिशेला करिगण गणपती देगाव, पश्चिम दिशेला वीरकर गणपती देशमुखमळा, वायव्य दिशेला वीर कोलाहल गणपती भोगाव, उत्तर दिशेला मशरूम गणपती हिप्परगा, तर ईशान्य दिशेला शेळगी अतिथी गणपती शिवानुभव मंगल कार्यालय अशी या अष्टविनायकांची दिशा आणि नावं आहेत. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा ही निर्विघ्नपणे आणि यशस्वीपणे पार पडण्यासाठी यात्रेपूर्वी या अष्टविनायकांचं पूजन करण्यात येतं आणि त्यांच्या चरणी साकडं घालण्यात येतं. गेल्या अनेक वर्षांपासून ही प्रथा परंपरा सुरू आहे. त्यानुसार यंदाचा यात्रा सोहळा हा निर्विघ्नपणे आणि यशस्वीपणे पार पडण्यासाठी प्रथा परंपरेप्रमाणे रविवारी 7 जानेवारी रोजी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीच्या वतीनं चेअरमन धर्मराज काडादी यांच्या मार्गदर्शनाखाली अष्टविनायकांचं मनोभावे पूजन करण्यात आलं. अक्कलकोट रोड परिसरातील पोगुलमळा इथल्या पहिल्या गणपतीच्या अर्थात वीरेश गणपतीच्या पूजनानं अष्टविनायकांच्या पूजनाला प्रारंभ करण्यात आला. रविवारी सकाळी 10 वाजता अत्यंत उत्साहात आणि चैतन्यमय अशा वातावरणात श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीच्या सदस्यांच्या हस्ते हे पूजन करण्यात आलं आणि त्यानंतर आरती करण्यात आली. वीरेश गणपतीच्या पूजनानं अष्टविनायकांच्या पूजनाला प्रारंभ झाल्यानंतर उर्वरित सर्व गणपतींचं मनोभावे पूजन करण्यात येतं. या संदर्भात श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीचे सदस्य नीलकंठप्पा कोनापुरे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली.
त्याप्रमाणे सिद्धेश्वर यात्रा भरण्याच्या अगोदर आमचे सिद्धेश्वर महाराजांनी जे अष्टविनायक स्थापन केलेलं आहे, तर प्रत्येक गणपतीची पूजा करण्याचा मान सिद्धेश्वर देवस्थानचा निर्विघ्नप्रमाणे यात्रा पार पाडावी या निमित्ताने पहिल्या पोगलमळ्यातील गणपतीची पूजा करून पुढील गणपती असं कुठलाही विघ्न येत नाही. आजपर्यंत तरी करताना पूजा करताना केल्यानंतरच आपली जत्रा सुरू होते. ही पहिला सुरुवातीचा जत्रा आहे आणि ह्या निमित्ताने सगळ्यांनी आमच्या ट्रस्टी लोक आलेले आहेत, म्हणजे नवीन ट्रस्टी देखील आहेत, बिराजदार आहेत, कारभारी आहेत, चेतन रिक्के आहेत आणि सगळे आमचे विश्वास म्हणजे लब्बा आहेत, काशीनाथ दर्गो पटेल आहेत, सुरेश मेत्रे आहेत, सगळे या सगळ्या ट्रस्टी मिळून आम्ही विघ्नहरण्यासाठी सिद्धेश्वरला प्रार्थना करतो की आपली यात्रा सुखरूप आणि निश्चिंतपणे चांगलं व्हावं आणि कुणालाही त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही प्रार्थना करतो.
दरम्यान विजापूर रोड परिसरातील श्री रेवण सिद्धेश्वर मंदिर इथल्या नंदी महांकाळ गणपतीचंही पूजन श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या सदस्यांच्या हस्ते भक्तिभावानं आणि मंगलमय वातावरणात करण्यात येऊन यंदाचा यात्रा सोहळा निर्विघ्नपणे आणि यशस्वीपणे पार पडण्यासाठी मनोभावे प्रार्थना करण्यात आली. यावेळी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांचा तसंच विघ्नहर्त्या आणि सुखकर्त्या गणरायाचा अखंड जयघोष करण्यात आला. वेदमूर्ती डॉक्टर शिवयोगी शास्त्री होळीमठ आणि वेदमूर्ती चिदानंद शास्त्री हिरेमठ यांनी याचं पौरोहित्य केलं. पूजनानंतर मंगलमय वातावरणात श्रींची आरती करण्यात आली.
बोला बोला एकदा हर सिद्धेश्वर महाराज की जय, हर श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. सांब जय नमः पार्वती महादेव.
यावेळी डॉक्टर शिवयोगी शास्त्री होळीमठ यांनी अष्टविनायकांची महती सांगून यात्रा सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी प्रथा परंपरेनुसार यात्रेपूर्वी अष्टविनायकांकडे मनोभावे प्रार्थना करण्यात आली असं त्यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना सांगितलं.
देशाला शिवयोगी सिद्धरामेश्वराने गणपती स्थापना केले. त्या गणेशच्या स्थापनेमुळे सोलापूरवरती कुठल्याही रोग रुहाई येणार नाही, संकट येणार आहे. देश संपूर्ण मकर संक्रमण यात्रेनिमित्त श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीने प्रप्रथम यात्रा प्रारंभ करत असताना प्रथमतः शिवयोगी सिद्धरामेश्वर स्थापन केलेल्या अष्टविनायकांची विधिवत पूजा करून तदनंतर आपल्या पुढच्या जात्रा मकर संक्रमण यात्राचे काम शुभारंभ करतात. त्यासाठी दरवर्षी हे आम्ही जानेवारीमध्ये, म्हणजे नवीन वर्षामध्ये जानेवारीमध्ये आम्ही हे करत असतो. तसेच हे संपूर्ण सोलापूर सिद्धरामेश्वर स्थापन गणेश यांचे आशीर्वाद, शिव सिद्धरामेश्वरांचे आशीर्वाद, जगत रेवण सिद्धेश्वरांचे, कपिल सिद्ध मल्लिकार्जुन भ्रमरांबिकाचे, समस्त सोलापूर महाराष्ट्र संपूर्ण भारतावर त्याचे आशीर्वाद कृपा असावे असे म्हणून मी शिव सिद्धरामेश्वर रेवणा सिद्धेश्वर चरणी नतमस्तक करून प्रार्थना करतो.
या प्रसंगी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सदस्य नीलकंठप्पा कोनापुरे, विश्वनाथ लब्बा, काशीनाथ दर्गो पाटील, गिरीश गोरनळ्ळी, पशुपती माशाळ, प्रकाश बिराजदार, रतन रिक्के, सुरेश मेहत्रे, विलास कारभारी, सुधीर देशमुख यांच्यासह सिद्धाराम पाच्छापुरे, अमृत कोनापुरे, चंदन पाच्छापुरे, अशोक बिराजदार, राजेंद्र बनसोडे, विजयकुमार कंकरे, संजय चितली, इष्टलिंगप्पा चितली आदींची उपस्थिती होती.